देशामध्ये गेल्या काही निवडणुकांपासून एक वेगळंच वातावरण पाहायला मिळतंय. बटेंगे तो कटेंगे या घोषणांनी, ध्रुवीकरणाच्या राजकारणानं आणि काही ठिकाणी वाढलेल्या द्वेषपूर्ण भाषणांमुळे मुस्लिम समाजामध्ये कुठेतरी असुरक्षिततेची भावना आपल्याला जाणवली. देशभरामध्ये अनेक ठिकाणी याचे उदाहरणं देखील आपल्याला मीडियामध्ये आपण पाहिली सुद्धा आहेत. मग अशा सगळ्या पार्श्वभूमीत आपण जर बघितलं तर महाराष्ट्राचं वातावरण थोडं वेगळं होतं, कारण महाराष्ट्रामध्ये कायमच सामाजिकदृष्ट्या समावेशक राहिलेला हा महाराष्ट्र आहे. इथे अल्पसंख्याकांना प्रतिनिधित्व देखील मिळालेलं आहे. मग अशा वातावरणात 2024च्या विधानसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाजाचे किती आमदार निवडून आले आहेत, ते आमदार कोणत्या पक्षातून आणि कोणत्या मतदारसंघातून निवडून आले आहेत आणि या सगळ्याचा परिणाम कसा महाराष्ट्राच्या राजकारणावर होतोय, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. यातील पहिले मुस्लिम समाजातून येणारे आमदार आहेत ते आहेत आमदार अस्लम शेख. आमदार अस्लम शेख हे मुंबई उपनगरातील मालाड पश्चिम या मतदारसंघाचे काँग्रेसचे आमदार आहेत. आमदार अस्लम शेख यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात काँग्रेसमधूनच 2002 मध्ये नगरसेवक म्हणून केली. त्यानंतर त्यांनी राजकारणामध्ये सुपर एंट्री करत पुढे 2009 मध्ये त्यांनी काँग्रेसच्या तिकिटावर मालाड पश्चिम या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि ते विजयी देखील झाले. तर त्यानंतर 2019 ते 2022 या काळामध्ये ते मंत्री देखील राहिले. त्यानंतर आपण जर बघितलं तर मुंबई शहराचे ते पालकमंत्री देखील होते. गेली 4 टर्म ते या मतदारसंघातून आमदार आहेत. यानंतर मुस्लिम समाजातून दुसरे निवडून येणारे आमदार आहेत ते आहेत मुंबादेवी विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे आमदार असणारे अमीन पटेल. अमीन पटेल हे प्रथम 2007 मध्ये नगरसेवक म्हणून त्यांनी राजकारणामध्ये पाऊल ठेवलं आणि काँग्रेसच्या माध्यमातून त्यांनी आपल्या राजकारणाला सुरुवात केली. 2009 मध्ये प्रथम त्यांनी या मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि ते विजयी देखील झाले. 2009 ते आतापर्यंत गेली 4 टर्म ते या मतदारसंघातून काँग्रेसकडून प्रतिनिधित्व करतात. यानंतर मुस्लिम समाजातून तिसरे आमदार आहेत ते आहेत आमदार सना मलिक. आमदार सना मलिक या माजी कॅबिनेट मंत्री असणाऱ्या नवाब मलिक यांची कन्या आहेत. मुंबईतील अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून त्या निवडून आल्या आहेत. सना मलिक यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात 2017 मध्येच केली होती. तेव्हा त्यांनी मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडणूक लढवली, परंतु त्यांचा पराभव झाला. परंतु त्यानंतर त्यांचे वडील नवाब मलिक यांच्यावर अनेक प्रकारे आरोप झाले आणि या आरोपामध्ये त्यांना जेलवारी देखील भोगावी लागली. यानंतर त्यांच्या जागेवर सना मलिक यांना राष्ट्रवादी अजित पवार गटाने 2024ला विधानसभेचं तिकीट दिलं आणि त्या या मतदारसंघातून प्रथम निवडून आल्या. यानंतर चौथे मुस्लिम समाजातील आमदार आहेत ते आहेत आमदार अबू आझमी.
आमदार अबू आझमी हे मुंबईतील मानखुर्द शिवाजीनगर या विधानसभा मतदारसंघातून समाजवादी पक्षाचे ते आमदार आहेत. 1995ला त्यांनी उत्तर प्रदेशातून समाजवादी पार्टी या पक्षाकडून त्यांनी राजकारणामध्ये प्रवेश केला आणि 2002 ते 2008 या दरम्यान ते उत्तर प्रदेशमधून राज्यसभेवर देखील होते. नंतर त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एंट्री केली आणि 2009ला त्यांनी महाराष्ट्र विधानसभेवर निवडून येत विधानसभेमध्ये प्रवेश केला. एकाच वेळी दोन मतदारसंघातून तेव्हा मानखुर्द आणि भिवंडी पूर्व यामधून ते विजयी झाले होते. नियमाप्रमाणे एक जागा त्यांना सोडावी लागली. तेव्हापासून आमदार आझमी हे 2009, 2014, 2019 आणि 2024 या अशा 4 वेळा या मतदारसंघातून आमदार आहेत. यानंतर मुस्लिम समाजाचे पाचवे आमदार आहेत ते आहेत मुंबईतील वर्सोवा या विधानसभा मतदारसंघातून निवडून येणारे हारून खान. आमदार हारून खान हे शिवसेना उबाठा गटाकडून या मतदारसंघामध्ये निवडून आलेले आहेत. आमदार हारून खान यांचा जर राजकीय प्रवास जर आपण बघितला तर शिवसेनेच्या माध्यमातून त्यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात केली आणि 2024च्या विधानसभा निवडणुकांमध्ये त्यांनी वर्सोवा या विधानसभा मतदारसंघातून ते प्रथमच निवडून आले आहेत. तर जे सहावे मुस्लिम समाजाचे आमदार आहेत ते आहेत आमदार रईस शेख. आमदार रईस शेख हे भिवंडी पूर्व या विधानसभा मतदारसंघातून समाजवादी पक्षाकडून आमदार आहेत. आमदार रईस शेख यांनी 2007 मध्ये समाजवादी पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर BMC मध्ये निवडणूक लढवत नगरसेवक म्हणून त्यांनी काम पाहिलं. तर पुढे 2019ला त्यांनी भिवंडी पूर्व या विधानसभा मतदारसंघातून समाजवादी पक्षाकडून निवडणूक लढवली आणि विजय देखील मिळवला. तर त्यानंतर 2024ला देखील दुसऱ्यांदा त्यांनी समाजवादी पक्षाकडून इथली निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. आता यानंतरचे सातवे मुस्लिम समाजाचे आमदार आहेत ते आहेत आमदार मुफ्ती मोहम्मद इस्माईल खलीक. आमदार मुफ्ती मोहम्मद हे नाशिक जिल्ह्यातील मालेगाव या विधानसभा मतदारसंघातून सध्या MIM कडून आमदार आहेत. 2009 मध्ये त्यांनी जनसुराज्य शक्ती या पक्षाकडून प्रथम या मतदारसंघातून विजय मिळवला होता. तर पुढे 2014ला त्यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर या मतदारसंघातून निवडणूक लढवली, परंतु त्यांचा पराभव झाला. त्यानंतर त्यांनी MIM ची वाट धरली आणि 2019ला त्यांनी MIM कडून या विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत विजय मिळवला. तर 2024ला देखील त्यांनी MIM कडून इथली निवडणूक लढून विजय मिळवला. ते 2009 ते 2024 असे 4 टर्म या मतदारसंघातून आमदार आहेत. आता यानंतरचे आठवे मुस्लिम समाजाचे आमदार आहेत ते आहेत आमदार आणि मंत्री असणारे हसन मुश्रीफ. हसन मुश्रीफ हे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून कोल्हापूर जिल्ह्यातील कागल या विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. मंत्री हसन मुश्रीफ यांनी राष्ट्रवादीच्या माध्यमातून आपल्या राजकारणाची सुरुवात केली. 1999ला ते प्रथम आमदार झाले. तर त्यानंतर आतापर्यंत म्हणजे तब्बल 6 वेळा ते या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत.
त्यानंतर ते राज्यामध्ये आघाडी सरकारमध्ये देखील मंत्री होते. त्यानंतर पुढे एकनाथ शिंदे आणि अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये देखील ते मंत्री होते आणि आता देखील महायुती सरकारमध्ये देखील ते मंत्री आहेत. नंतरचे 9वे मुस्लिम समाजाचे आमदार आहेत अब्दुल सत्तार. आमदार अब्दुल सत्तार हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड या मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाकडून सध्या आमदार आहेत. अब्दुल सत्तार यांनी प्रथम 1999ला विधानसभा निवडणूक काँग्रेसकडून लढवली, परंतु तेव्हा त्यांचा पराभव झाला. तर नंतर काँग्रेसने त्यांना 2001 मध्येच विधान परिषद घेतलं आणि पहिल्यांदा विधान परिषद आमदार केलं. त्यानंतर आमदार अब्दुल सत्तार यांनी 2009च्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसकडून ते रिंगणात उतरले आणि ते पहिल्यांदा विधानसभेमध्ये निवडून गेले. त्यानंतर मात्र त्यांचा राजकीय प्रवास हा काहीसा बदलत राहिला. 19 मध्ये मात्र त्यांनी काँग्रेसचं तिकीट नाकारून त्यांनी शिवसेनेकडून या मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि तेव्हा ते विजयी झाले. तर पुढे एकनाथ शिंदेने जेव्हा शिवसेनेमध्ये बंड केलं अशा वेळी त्यांनी सेनेची साथ दिली आणि पुढं त्यांनी एकनाथ शिंदे सरकारमध्ये ते मंत्री देखील होते. तर 2024ला देखील त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून या मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि विजय देखील मिळवला. त्यानंतरचे 10वे मुस्लिम समाजाचे आमदार आहेत ते आहेत आमदार साजिद खान पठाण. आमदार साजिद खान पठाण हे अकोला जिल्ह्यातील अकोला पश्चिम या विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे आमदार आहेत. आमदार साजिद खान पठाण यांचा जर राजकीय प्रवास बघितला तर काँग्रेसमधून नगरसेवक म्हणून त्यांनी राजकारणामध्ये एंट्री केली आणि त्यानंतर प्रदीर्घकाळ नगरसेवक राहिल्यानंतर काँग्रेसनं त्यांना 2019ला प्रथम त्यांनी या विधानसभा मतदारसंघातून त्यांना संधी दिली आणि त्यांनी इथून विजय मिळवला. तर पुढे 2024ला देखील त्यांनी दुसऱ्यांदा या मतदारसंघातून काँग्रेसकडून विजय मिळवला आहे. तर मित्रांनो, 2024च्या विधानसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेवर मुस्लिम समाजातून 10 आमदार निवडून गेले आहेत. महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाजाची लोकसंख्या ही जवळजवळ 12% आसपास आहे. मग एवढा मोठा समाज असताना त्या समाजाचे केवळ 10 आमदार म्हणजे हे प्रतिनिधित्व त्या समाजाचं पुरेसं आहे का? महाराष्ट्रामध्ये मग बटेंगे तो कटेंगे या ध्रुवीकरणाचा परिणाम झाला आहे का? याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.